नमस्कार, नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत स्वागत आहे. हा लग्नाशी संबंधित व्हिडिओ अजिबात नाही. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्ही फोन का उचलत नाही किंवा काय कारण आहे. तर हा अत्यंत फक्त एक एक्झाम्पल दाखवते, खूप किळसवाणं असं वाटलं. कृपया असे मेसेजेस पाठवू नका. हा फोटो बघा, हा फोटो लावलेला आहे, नंबरही बघा. आणि रात्री बघा 11 वाजता जर तुम्हाला लग्न करायचं आहे तर रात्री 11 वाजता ही वेळ योग्य आहे का फोन करणं, तुम्हीच विचार करा. तर हा नंबर फक्त आणि फक्त लग्न जुळवण्याशी संबंधितच आपल्या संस्थेचा आहे, तिथंच दिलेला आहे, कुठंही नाही इतर. इथंही आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांचा मेसेज आल्यावरती सांगितलं आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे. स्वतःहूनच फोन करून ते पुन्हा विचारतात एवढी सगळी माहिती सांगितल्यानंतर की तुम्ही कोण म्हणून. आणि मेसेज काय दिला आहे तो फक्त एकदा ऐका तुम्ही.
जी आप कौन हो, मुझसे बात करो, आपको शादी करना है तो, या आपको दोस्ती करना है या सेक्स करना है, कुछ भी करना है, आप मेरे से बात करो।
ही रात्री 11ची वेळ अजिबात योग्य नाही आणि असं बोलणं बिलकुल योग्य नाही. तर कृपया असे मेसेजेस पाठवू नका. इथं हजारोनी लोक वाट बघतायत की त्यांचे डिटेल कधी पब्लिश होतील. आम्ही आता नवीन पब्लिशही करायला घेत नाही आहोत, कारण हे सगळं आम्हाला बॅकलॉग कंप्लीट करायचं आहे. आणि तुम्ही जर असा टाईमपास करत राहिला तर म्हणजे असे खूप कमी आहेत, म्हणजे अगदी नखावर मोजण्या इतके. पण काय होतं असं डिमोटिवेट होतं असं जर कोणी काही पाठवलं तर. आणि पण आम्ही आमचं कार्य असंच सुरू ठेवणार आहे, कारण अगदी लाखोंच्या संख्येत असं एखाद दुसरं म्हटल्यावरती त्यांच्याकडले लक्ष देऊन काहीच फायदा नाही. तर पण असे पाठवू नका. तुम्हाला लग्न करायचं आहे ना तर त्याच्याशी संबंधित विचारा. आम्ही तर इतकं सांगितलं आहे ना व्यवस्थित, पहिले व्हिडिओज बघा तुम्ही. तर असं नका करू, प्लीज करू नका.